सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
चाळीसगाव शहरातील कॅप्टन कॉर्नर स्वराज्य हॉस्पिटल समोर धारदार शस्त्राने गंभीर दुखापत करून फरार असलेल्या दोन आरोपींना गुन्हे शाखा युनिट दोनच्या पथकाने शिवाजीनगर जेल रोड येथे सापळा रचून ताब्यात घेतले आहे. आज दिनांक नऊ ऑगस्ट रोजी दुपारी दोन वाजता पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार गुन्हे शाखा युनिट दोनचे पोलीस हवालदार नितीन फुलमाळी यांना मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार चाळीसगाव येथील स्वराज्य हॉस्पिटल समोर हॉर्न वाजवण्याच्या कारणावरून फिर्यादी व त्यांच्या वडिलांची वाद घालून धारदार शस्त्राने जीवेठार मारण्याचा प्रयत्न करणारे दोघे आरोपी जेलरोड भागात आढळून आले. त्यानुसार वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली शिवाजीनगर जेलरोड येथे सापळा रचून सागर तुकाराम जेठघुले व प्रशांत उर्फ पशा शंकर लोंढे यांना ताब्यात घेण्यात आले. त्यांच्याकडे अधिक विचारपूस केली असता त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली आहे. पुढील तपासासाठी त्यांना चाळीसगाव पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले आहे. सदरची कामगिरी वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट दोन कडील सहाय्यक पोलीस निरीक्षक समाधान हिरे, पोलीस उपनिरीक्षक प्रेमचंद गांगुर्डे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक बाळू शेळके, विलास गांगुर्डे, वाल्मिक चव्हाण, नितीन फुलमाळी, प्रवीण वानखेडे, संजय पोटिंदे अशांनी यशस्वीरित्या राबवली आहे. Jagar Jansthan करता संदीप नवसे, nashik.